श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्री गुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्री मदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या चौऱ्याहत्तराव्या भागात भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे कटतील या क्षेत्रातील ग्रंथकोश. त्या सुमारास गुरु मध्वांनी विश्वाला थक्क करून सोडणारी एक योजना हाती घेतली. कलिकालाच्या प्रभावामुळे लोकातील ज्ञानासक्ती हळूहळू आटत जाईल, ज्ञानीजनांची संख्या नष्ट होत जाईल, पाठप्रवचनेही हळूहळू काळाच्या उदरात अदृश्य होत जातील आणि त्याचबरोबर ग्रंथ लुप्त होऊन जातील. परंतु जिज्ञासू सर्वच काळात आढळत असतात. कलियुगीच्या छत्तीस हजार सहाशे वर्षे संपल्यावर कलीचे प्राबल्य असह्य होण्याइतपत मजल जाईल. सज्जनांना जगणेही कठीण होईल. त्यावेळी सज्जनांच्या संरक्षणासाठी म्हणून भगवंताच्या आदेशानुसार महालक्ष्मी दुर्गा होऊन पयस्विनी तीरावर ब्राह्मण कुळात जन्म घेईल. तिच्या रुद्रतांडवापुढे कली पुन्हा एकदा माघार घेईल. काही वर्षपर्यंत पुन्हा एकदा ज्ञानप्रपंच उजळून निघेल. जिज्ञासूंना पुन्हा एकदा साधनेसाठी सदवकाश प्राप्त होईल. त्यावेळी सर्व मूलग्रंथ उपलब्ध झाले पाहिजेत. एवढ्या काळपर्यंत अन्य कोणत्याही रूपात ग्रंथाचे रक्षण होऊन त्या काळी त्यांची उपलब्धी होणे अशक्यप्राय गोष्ट आहे. त्याचसाठी हे सारे ग्रंथ ताम्रपत्रावर लिहून ठेवून ग्रंथांना सुरक्षित केले पाहिजे. त्यामुळे तत्वप्रसार पुन्हा एकदा प्रकाशित होऊन ज्ञानरूपी सूर्योदय होणे आवश्यक आहे.
याप्रमाणे सुनिश्चित केलेले ते कार्य गुरुमध्वांनी संपन्नही करून घेतले. सर्व मूल ग्रंथ ताम्रपत्रावर लिहून घेतली. कोणत्याही प्रकारे त्यांना हानी पोहोचू नये म्हणून पूर्ण व्यवस्था करून ते ताम्रपत्ररूपी ग्रंथ सारे एके ठिकाणी भूगत सुरक्षित ठेवले. ते स्थळ आज कटतील येथील मठाजवळ आहे. कटतील नामक हे क्षेत्र मंगळूरपासून बत्तीस किलोमीटर दूर असणाऱ्या पाणेमंगळूरपासून सुमारे पंधरा किलोमीटर दूरवर आहे. हे ग्रंथ संग्रहित स्थळ दर्शविण्यासाठी श्री व्यासतीर्थ नामक एक छोटेसे सुंदर असे कुंड निर्मिले आहे. ताम्रपत्रावरील लिखित ग्रंथ येथे भूगत आहेत. त्या कुंडातील जलात नेहमी ताम्राचा सु सुगंध दरवळतो. या क्षेत्राजवळच एक मठ असून त्यात गोपाळकृष्णाची एक मूर्ती आहे. आता या मठाचा ताबा अदमर मठ उडपी यांच्याकडे आहे. आज आपण येथेच थांबत आहोत. पुढील भागात चिरंजीवी श्री विष्णू तीर्थ याबद्दल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री मध्वांतर्गत वेदव्यासात्मक श्रीकृष्णार्पणमस्तु.